पुण्यातल्या कोथरूडमधल्या भाग्यश्री अपार्टमेंटनं प्रत्येक सदनिकेला सौर ऊर्जेद्वारे वीज पुरवठा केला आहे. यासाठी त्यांनी तीस किलोवॅट क्षमतेचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प छतावर उभारला आहे. यामुळं त्यांचं वीज बिल जवळपास शून्यच झालंय.
सर्व घरगुती आणि सामायिक वीज जोडण्यांना सौर ऊर्जेद्वारे वीज पुरवठा करणारा प्रकल्प साकारून भाग्यश्री अपार्टमेंटनं पुणे परिमंडळातल्या पहिल्या प्रधानमंत्री सौर घर मोफत वीज योजनेत समाविष्ट होण्याचा मान पटकावलाय. दहा सदनिकांच्या मासिक वीज वापरानुसार एकूण एकोणीस किलोवॅट्स क्षमतेचे दहा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प इमारतीच्या छतांवर उभारण्यात आलेत. त्यातून निर्माण होणाऱ्या सौर ऊर्जेतून सर्व घरांच्या विजेची गरज पूर्ण होत असून सर्व वीज ग्राहकांचं मासिक वीज बिल शून्य झालंय.
आमच्या बिल्डिंगमध्ये आम्ही दोन वर्षापूर्वी कॉमन इलेक्ट्रिसिटीसाठी सौर योजना सौर प्रकल्प सादर केला आणि त्यात आम्हाला खूप फायदा झाला. त्यामुळे आम्ही ज्यावेळेला पंतप्रधान सूर्यघर योजना डिक्लेअर झाली त्यावेळेला ठरवलं की आपण सर्व फ्लॅटसुद्धा या योजनेअंतर्गत हे करावे आणि म्हणून आम्ही या प्रकल्पाबद्दल थोडी माहिती घेतली आणि पुण्यातील सनगेट सोलार इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड यांच्या मदतीने हा प्रकल्प राबविला आहे. गेले दोन महिने सभासदांचं बिल हे पंधराशे ते अठराशे रुपयावरनं एकशे ऐंशी रुपयावर आलं आहे. त्यामुळे या योजनेचा आम आम्हाला निश्चित फायदा होईल याची खात्री आहे आणि सर्वांनी राष्ट्रहितामध्ये हे काम करावं अशी आमची इच्छा आहे.
प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेमध्ये पुणे परिमंडलात आत्तापर्यंत अठरा हजार सहाशे चाळीस घरगुती वीज ग्राहक सहभागी झाले असून यापैकी पाच हजार आठशे त्रेपन्न वीज ग्राहकांनी छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित केलेत. या ग्राहकांना तब्बल बेचाळीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपयांचं अनुदान मंजूर झालंय.
ही योजना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतनं साकार झालेली आहे. यामध्ये छतावरती सोलर रूफटॉप सोलर पॅनल बसवून त्याच्यातनं वीज तयार केली जाते आणि ही योजना प्रामुख्याने घरगुती आणि हाऊसिंग सोसायटीज आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. ह्या योजनेमध्ये एक किलोवॅट जर भार असेल तर त्याला तीस हजार रुपये अनुदान आहे, दोन किलोवॅटसाठी साठ हजार आणि तीन किलोवॅटसाठी अठ्ठ्याहत्तर हजार अनुदान भारत सरकारकडून हे मिळत असतं. तर ही योजना जी आहे पर्यावरणपूरक योजना आहे. पाचशे किलोवॅट पर्यंतचा लोड याच्यात मंजूर केला जातो. दहा किलोवॅट पर्यंत महावितरणने ही जी योजना आहे आमची मंजुरी सुद्धा स्वयंचलित आहे, म्हणजे कुठलेही तुम्हाला याच्यात हर्डल्स येणार नाहीत.
तळागाळातल्या वीज ग्राहकांपर्यंत ही योजना पोहोचून त्यांना लाभ घेता यावा याकरता या योजनेसाठी विविध बँकांकडून सवलतीच्या व्याजदरानं कर्जाची सोयही उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामुळे विजेच्या बाबतीत आपण यापुढे आत्मनिर्भर होऊ. वाया जाणारी सूर्याची ऊर्जा आपल्याला या योजनेच्या माध्यमातून बळ देईल आणि खऱ्या अर्थानं हेच या योजनेचं फलित असणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.
प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम.